सराईत गुन्हेगार गोट्या गीतेसह 5 आरोपींवरील MCOCA रद्द करण्यात आलेला आहे. गोट्या गीते वाल्मिक कराडचा राईट हँड मानला जातो आणि त्याच्यावरील MCOCA आता रद्द करण्यात आल्याची एक मोठी माहिती समोर आलेली आहे. 2 आरोपींवरील MCOCA कायम ठेवण्यात आलाय आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर.
नका तुम्ही तुम्ही आणण्याच्या विषयी ते चालू तुमचं जितेंद्र आव्हाड.
महेंद्र, गोट्या गीतेवरील MCOCA जो गुन्हा होता तो मागे घेण्यात आलेला आहे, काय अधिकची माहिती आहे?
माझं
नक्कीच परळीतलं सहदेव सातभाई यांचा खून झालेला होता. जवळपास 22 महिन्यापूर्वीची ही घटना आहे आणि या प्रकरणात रघु फड ही जी गँग आहे ती सतर्क होती आणि या गँग मधला सक्रिय सदस्य जो होता ते 7 सदस्य होते आणि त्यापैकी गोट्या गीते हा देखील त्यामध्ये होता आणि बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी गोट्या गीतेसह इतर 7 जणांवर MCOCA अंतर्गत कारवाई जी आहे ती केलेली होती. मात्र या कारवाईला जवळपास 3.5 महिने होतात. आता मात्र अप्पर महासंचालक जे आहेत त्यांनी या MCOCA कारवाईतून गोट्या गीते याच्यासह 5 आरोपीला जो आहे त्यांनी आता मुभा दिलेली आहे. मात्र म्हणजेच त्यांचं नाव इथं वगळलेलं आहे आणि 2 जे आरोपी आहेत टोळी प्रमुख रघुनाथ फड आणि धनराज गीते या 2 गुन्हेगारावर मात्र MCOCA कायम ठेवलेला आहे. तसं जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून गोट्या गीते ची खरं तर ओळख होती आणि गोट्या गीतेवर जर पाहिलं गेलं तर 10 ते 15 गंभीर गुन्हे त्याच्यावर आहेत आणि गोट्या गीतेवर गुन्हा MCOCA अंतर्गत कारवाई झाल्यानंतर गोट्या गीते अद्याप फरारच आहे. गोट्या गीते अद्याप पोलिसांना मिळून आला नाही आणि अशामध्येच गोट्या गीतेवरची जी MCOCA कारवाई आहे ती कारवाई मात्र आता रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये तर्क वितर्क सध्या मानला जातोय. यामध्ये जर पाहिलं गेलं तर गोट्या गीते असेल, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहीफळे आणि विलास गीते हे पाचही जे आरोपी आहेत गुन्हेगार आहेत आणि या पाचही गुन्हेगाराचा या MCOCA अंतर्गत कारवाईमधला जो सहभाग होता तो मात्र महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागानं अमान्य केलेला आहे. त्यामुळे आता गोट्या गीतेवर MCOCA अंतर्गत कसलीही आता कारवाई होणार नाही. तरी देखील गोट्या गीतेवर जे गुन्हे दाखल आहेत त्या गोट्या गीतेला पकडण्यात मात्र बीड पोलीस सपशेल जे आहे ते अपयशी ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच महेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हे ते.
Zee 24 Taas.